नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण अख्ख्या मुगापासून हेल्दी आणि लहान मुलंसुद्धा ह्या नाश्त्याला आवर्जून खातील, ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा या नाश्त्याला खाऊ शकतील, इतके हे पौष्टिक नाश्ता आपला तयार होतो. तर आज आपण सँडविच बनवणार आहोत अख्ख्या मुगापासून. लहान मुलं सहसा मूग खात नाहीत, पण जर असं चटपटीत पदार्थ तुम्ही यांना खाऊ घातले ना तर ते नक्कीच खातात आणि त्यांच्या पौष्टिक पोटामध्ये सुद्धा जातं. तर इथे मी स्वच्छ मूग पाण्याने धुवून घेतलेले आहेत. इथे मी मूग मोड आलेले घेतलेले आहेत, हलकेसे मोड आलेले आहेत, त्यामुळे हा नाश्ता आणखीन जास्त पौष्टिक बनतो. तुमच्याकडे मुगाला जर मोड आले नसतील तर तुम्ही असेच वापरले तरीही चालतील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग इथे घालून घेतलेले आहेत मी. पाणी न घालताच आपल्याला सुरुवातीला हे मूग वाटून घ्यायचे आहेत. तुमच्या घरी लहान मुलं जर मूग खात नसतील तर त्यांना अशा प्रकारे चटपटीत असे पदार्थ करून दिलेत ना ते नक्की आवर्जून खातील. तर इथे मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी आलं घातलेलं आहे, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आपल्याला. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे. मी एक मूठ इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये इथे आपण काढून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये चांगलं फ्लेवर येण्यासाठी मस्त आपला हा नाश्ता वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त एकदम मऊ फ्लफी होण्यासाठी चार चम्मच आपल्याला बेसन घालायचे आहे, त्यामुळे याला फ्लेवर पण मस्त येतो एकदम. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा इनो घालायचा आहे. इनोमुळे आपला हा नाश्ता छान फुलून येण्यास मदत होते. आणि थोडंसं याच्यावरती पाणी घालायचं आहे, कारण की इनो छान असं ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे हा नाश्ता एकदम असा फुलण्यास मदत होते. तर सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी सँडविचचं भांडं घेतले आहे बघा. तर अशा पद्धतीने हे सँडविचचं भांडं आपल्याला बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडे मी सफेद तीळ घातलेले आहे, त्यामुळे दिसायलासुद्धा हा नाश्ता छान दिसतो. आणि त्यानंतर हे बॅटर आपल्याला हलका हाताने पसरून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला जाड करायचं नाही, एकदम पातळ अशी लेअर याच्यामध्ये करून घ्यायची आहे, जेणेकरून हा नाश्ता आपला पटकन शिजलासुद्धा जातो आणि छान कुरकुरीतसुद्धा बनतो. आता त्यामध्ये इथे मी कांदा टोमॅटो घातलेले आहेत आणि वरून आपल्याला अगदी मधोमध असे थोडेसे घालायचे बघा, जास्त पसरवायचे नाही आहेत, नाहीतर ते बाहेर येऊ शकतात. कडेनं थोडीशी आपली जागा ठेवून द्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पनीर घेतलेले आहे.
पनीरचा एक स्लाइस मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि वरून आपल्याला हे बॅटर पुन्हा याच्यावरती घालून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने हे पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं पनीर घातल्यामुळे सुद्धा हा नाश्त्याला एक वेगळीच चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा अशा पद्धतीने हे असं पॅक करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर पनीर घालायचं नसेल तर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची जरी घातलीत ना तरीसुद्धा हा नाश्ता चवीला तितकाच छान लागतो. तर दोन्ही साईडून आपल्याला हे छान शेकून घ्यायचं आहे बघा. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय बघा, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान बऱ्यापैकी आता हे कुरकुरीत झालेलं आहे. तर आणखीन हा व्हायचा आहे आपल्याला नाश्ता. तर दोन्ही साईडून आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर मस्तपैकी एकदम आता हा नाश्ता आपला खाण्यासाठी ते तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मस्त दोन्ही साईडून आपला हा नाश्ता छान असा खरपूस झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आता मधोमध आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि हा नाश्ता तुम्ही सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा असाच जरी खातलात ना तरीसुद्धा हा छान लागतो, कारण की यामध्ये आपण मिरची आणि आलं घातलेलं आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घातली, त्यामुळे दिसायलासुद्धा हा नाश्ता आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.